सामाजिक कार्यकर्त्या आणि समाजसेविका सीमा पवार यांच्या निवासस्थानी यंदा भव्य गणेशोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. भक्तिमय वातावरणात आयोजित या उत्सवात विविध सांस्कृतिक कार्यक्रम, आरत्या आणि धार्मिक विधी पार पडले. विशेष म्हणजे अनेक मंडळांतर्फे सीमा पवार यांना आरतीचा मान मिळालाय. तसेच त्यांच्या हस्ते विविध स्पर्धांच्या विजेत्यांना पारितोषिक वितरणही करण्यात आलंय. या उत्सवावेळी उपस्थित नागरिकांमध्ये सीमा पवार यांच्याबद्दल भविष्यात नगरसेविका होण्याच्या चर्चांना उधाण आले होते. अशा प्रकारे सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात कार्य करणारी व्यक्ती निश्चितच लोकप्रतिनिधी होऊ शकते, असे मत अनेकांनी व्यक्त केलंय. सीमा पवार यांनी गेल्या काही वर्षात समाजातील वंचित घटकांसाठी अनेक उपक्रम राबविले असून त्यांच्या कार्याची सर्वत्र प्रशंसा होत आहे. दरम्यान येत्या काही दिवसांवरच नवरात्रोत्सवाचे औचित्य साधून द्वारका युवा सांस्कृतिक मित्र मंडळ आणि सगुणा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने 15 दिवसांचे भव्य गरबा आणि दांडिया वर्कशॉप आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमाच्या त्या प्रमुख आयोजक असून तरुणाईसाठी हा उपक्रम आकर्षणाचा विषय ठरणार आहे. यावेळी नाशिक लोकशाही न्यूजशी संवाद साधताना सीमा पवार म्हणाल्या की, तुम्ही पक्ष नका बघू, तुम्ही व्यक्ती बघा आणि त्या व्यक्तीचे कार्य बघा. समाजहितासाठी कोण किती प्रामाणिकपणे काम करते हेच सर्वात महत्त्वाचे आहे, असे आवाहन त्यांनी नागरिकांना केले.
नमस्कार, नाशिक लोकशाही न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. सामाजिक कार्यकर्त्या आणि समाजसेविका सीमा पवार यांच्या सध्या आपण निवासस्थानी आहोत. यांच्याच निवासस्थानी गणेशोत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आले होते. त्याचबरोबर परिसरातील अनेक मंडळांतर्फे त्यांना आरतीचा मान मिळाला. त्याचबरोबर त्यांच्या हस्ते अनेक विद्यार्थ्यांना, महिलांना आणि त्याचबरोबर लहान मुलांना पारितोषिक वितरण समारंभ आयोजित करण्यात आला होता. तर आपल्या सोबत आहेत त्या आणि त्यांच्या असं चर्चांचं उदाहरण आहे की अनेक महिला म्हणतात की ह्याच आमच्या भावी नगरसेविका आहेत. तर मॅम, तुम्ही असे कोणते कार्य करता आणि वर्षभरात कोणकोणत्या कार्यक्रमांचं आयोजन करता की या चर्चांना इतका उधाण आलाय?
नमस्कार, मी सीमा विशाल पवार. खरोखरच नाशिक लोकशाही न्यूजचे मी खूप आभार मानते की त्यांनी माझ्या कामाची दखल घेऊन आज ते माझ्या निवासस्थानी माझी मुलाखत घेण्यास आलेले आहे. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे, त्यांनी ऐकल्याप्रमाणे खरंच गणपती उत्सवात तर मला आरत्यांचा, प्रसादाचा मान होताच आणि माझ्या हातून बरेच बक्षीस वाटप झालेले आहे. आणि आता मी 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांचा घरोघरी जाऊन गुणगौरव सन्मान हा केलेला आहे. दिवाळीत आपण जे पुस्तकांचे वाटप करतो त्या पुस्तकात जेवढेही धनतेरस आहे, लक्ष्मीपूजन आहे, नरक चतुर्दशी आहे, यांच्या मुहूर्तापासून तर ते कसं करायचं त्याच्या मंत्रांपर्यंत आपण सगळी अशी माहिती त्या पुस्तकात दिलेली आहे. अशा पुस्तकांचे वाटप आपण दरवर्षी करतो. त्यानंतर मी कॅलेंडर वाटप ह्या आपल्या ह्या प्रभागात केलेलं आहे. तर त्या कॅलेंडरमध्ये नाशिक जिल्ह्यात जे गड किल्ले येतात अशी उपयुक्त माहिती त्या कॅलेंडरमध्ये मी दिलेली आहे. त्याच्यानंतर संक्रांतीला सुद्धा आपण म्हणजे छोट्या पतंगींच्या याच्यावर एक सामाजिक मेसेज म्हणून आपण त्या प्रत्येकाच्या घरोघरी एक संक्रांतीचं छोटंसं वाण दिलेलं आहे. त्याच्यानंतर मी आपल्या ह्या प्रभागात आपल्या नागरिकांची हेळसांड होऊ नये म्हणून सेतू कार्यालयाचं मी ओपनिंग केलेली आहे. त्यात शासकीय याच्यात जेवढे शासकीय अंतर्गत ज्या जेवढ्याही योजना येतात त्या योजना आपण आपल्या सेतू कार्यालयात घेतो आणि लोकांना तहसील कार्यालयात जाण्यासाठी वेळ नसतो किंवा एकाच फेरीमध्ये त्यांचे काम झाले पाहिजे म्हणून अशा आपण सगळ्या योजना ते सेतू कार्यालयात करून घेत असतो. त्यानंतर आपण लाडकी बहीण योजनेचे मी जवळजवळ 10 ते 12 हजार फॉर्म भरून घेतलेले आहे आणि मला सांगताना खूप आनंद वाटतो की ज्या गरजू महिला होत्या यांना खरोखरच आपल्या इथून जेवढे फॉर्म भरण्यात आलेले आहेत त्यांना सगळ्यांनी लाडकी बहीण योजनेचा हा फायदा घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी गरबा दांडिया रासचं आयोजन केलेलं आहे. ह्या वर्षी मी खास महिलांसाठी एक वर्कशॉप ठेवलेला आहे. ते वर्कशॉप माझ्या महिलांना मी कमी दरात उपलब्ध करून दिलेला आहे, जेणेकरून सगळ्यांना याचा फायदा घेता येईल. त्यानंतर माझा दसऱ्याला 51 फुटी रावण दहन सोहळा हा अतिशय भव्य प्रमाणात आपण करतो. जवळजवळ 10 ते 12 हजार पब्लिक ह्या कार्यक्रमाला उपस्थित असते आणि तुम्ही ऐकल्याप्रमाणे तर आपला हा रावण दहन सोहळा अतिशय भव्य असा आपण साजरा करतो. घरातली कामं तर कोणी सांगत नाही, लोकांनी आपल्याला सामाजिक कामासाठीच उभं राहण्यास मदत करणार आहेत. त्यामुळे धूर फवारणी, घंटागाडीची साफसफाई असे जे आपल्याला मला फोन येतात ते मी कामं सुरळीतपणे सगळे मार्गी लावते.
ताई, तुम्ही आम्हाला जी माहिती दिली की तुम्ही वर्षभरात कोणकोणते कार्यक्रम साजरे करतात, तर त्या कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येपेक्षा जास्त लोक उपस्थित असतात आणि तुम्हाला नक्कीच भावी नगरसेवक म्हणून ते उभे करतील. तर हा झाला आनंदाचा क्षण आणि दुःखाचा क्षण सांगायचं झालं तर गेल्या 5 वर्षांपूर्वी कोरोना काळ आला होता. फक्त महाराष्ट्रातच नव्हे, फक्त भारतातच नव्हे, तर संपूर्ण जगात ही महामारी पसरली होती. आणि आम्ही वॉर्डात जेव्हा फिरत होतो तेव्हा आम्हाला असं ऐकायला आलं आणि असा चर्चांना उधाण आला की तुम्ही सगळ्यात चांगले कार्य हे कोरोना काळात केले होते. तर तुम्ही असे कोणते कार्य केले होते किंवा समाजात कोणकोणती सेवा तुम्ही त्या काळी केली होती?
हो, कोरोना काळाचं नाव काढलं तर आजही अंगावर काटे येतात. माझ्या मिस्टरांनी कोरोना काळात स्वखर्चाने प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन स्वतः 3 वेळा सॅनिटायझेशन केलेलं आहे. पण सॅनिटायझेशन करून आम्ही थांबलो नाही, तर आपल्या प्रभागातील लोकांना व्हॅक्सिनेशन हे कसं पुरवता येईल यासाठी माझे मिस्टर यांनी स्वतः अधिकाऱ्यांशी भांडून अटल बिहारी वाजपेयी शाळेत व्हॅक्सिनेशन सेंटर उभारून स्वतः 12,000 लोकांचे व्हॅक्सिनेशन होईपर्यंत आम्ही स्वतः सगळे तिथं उपस्थित होतो.
ताई, आज जेव्हा आम्ही तुमची मुलाखत घेत आहोत तर तुमचं खरंच खूप चांगलं कार्य आहे आणि आम्ही जी चर्चा ऐकली आहे ती खरंच खरी आहे असं वाटतंय. तर गेल्या 30-35 वर्षांपूर्वी नाशिक नगरीत अनेक चांगले नगरसेवक होऊन गेले, मात्र आत्ताचा काळ बघायला गेलं तर आत्ताचे जे नगरसेवक आहेत ते कोयता गँग झालं किंवा त्यांच्या बळाचा वापर करता, गुंडागिर्दी करता आणि ते म्हणजे नागरिकांना धमकवण्याचा प्रयत्न करतात, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हो, खरोखरच नाशिक नगरीला आहे ना आता MD drugs सारखा अशा खूप मोठ्या प्रमाणात विळखा बसलेला आहे. तर हे सोडवण्याचं काम सगळ्याच नगरसेवकांनी केलं पाहिजे. पण आत्ताचे नगरसेवक हे नगराचे सेवक नसून तर नगराचे शेठ झाल्यासारखे वागतायत आणि याला कोणाचा तरी पाठिंबा असल्याशिवाय हे घडणं शक्य नाही. तर याला वाचवण्याचं काम म्हणजे कसं, तर जे 30 वर्षापूर्वी आपल्या याच्यात जे माजी नगरसेवक होऊन गेलेले आहेत, जसं की रमेश शेठ भोरे, मनचंदाताई, वत्सलाताई खैरे, बागुलताई, रुक्मिणीताई कर्डक, वसंत भाऊ गीते, गणपत नाना काठे, दशरथभाई पटेल यांच्यासारखे ठोस असे कामं आता गेल्या 10 ते 15 वर्षापासून आपल्या प्रभागात झालेलीच नाहीये. जेव्हा हे होते तेव्हा आपल्या प्रभागात असं कधी घडायचं का? नाही. तर आपली युवा पिढी ही MD ड्रग्सच्या विळख्यात सापडलेली आहे आणि यांना सोडवण्याचं काम आपल्या आत्ताच्या सत्ताधाऱ्यांनी हे केलंच पाहिजे. आणि प्रभू श्री रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नाशिक नगरीला सोडवण्याचं काम हे आपण सगळ्यांनीच केलं पाहिजे. येत्या 12 तारखेला आपण शिवसेना उबाठा या गटाकडून संयुक्त जन आक्रोश मोर्चा हा ठेवलेला आहे व या मोर्चाला तुम्ही सगळ्यांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
तर ताई, NASHIKLOKSHAHINEWS तर्फे तुम्ही जी आम्हाला माहिती दिली त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.